काय करताय हो? ह
महालक्ष्मीचे कमान धुवून घेतोय, साफ करतोय. तू काय करते?
जरासं घासू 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 धुवा जराशी.
तू तर म्हणत होती नवीन आणायची, नवीन आणायची यावेळेस.
अ, मोठी आणायची म्हणती मी, अशी छोटी थोडी म्हणलं मी.
मोठी आणायला काय, हिलाच व्यवस्थित धु- धुवून घेतलं तर. खाली ये ना जरा, खाली ये. दिसतंय का व्यवस्थित?
अहो पण ती छोटी झाली साईज.
साईज छोटी झाली तर चांगली आहे ही. तिला व्यवस्थित तुला चकाचक करून देतो ना.
अहो साईज छोटी झाली म्हणती मी, साफ करायचा विषय नाहीये. चार बाई पाचची नाही तर मोठी आणायची म्हणलं मी.
हा, ही चार बाय सहा आहे.
चार बाय सहा का?
हा, हिला तुला नवीन बनवून देतो मी.
मी पप्पाला तसंच म्हणून राहिली.
गुड मॉर्निंग मित्रांनो. पहा, महालक्ष्मीचं काम लागलंय माझ्या मागे.
तुम्ही तर एवढंच करू राहिले सगळे, ते ज्याच्या त्याच्या घरचे जेवढे लक्ष्मी महालक्ष्मी मांडतायत ना ते समद करू लागतात, मखरासहित डेकोरेशन पूर्ण करतात.
मी बी करतो, सगळं करू लागतो. मी पण सगळं करू लागतो.
हा दाखवते मी संध्याकाळी व्हिडिओमध्ये किती काय काय करू लागतात ते.
पण
नुसते म्हणतायत,
धुवून तर घेतो नाही, साफ तर करतोय ना.
नुसते बोलता पण करत ना काही. यावेळेस साफ करू राहिले, प्रत्येक वेळेस कोण करते? इतकी वेळ तर मीच करू लागली की साफ.
बंद कर. ठेव.
बाय बाय बोला, बाय बाय.
मित्रांनो पहा, आता खूप काही आवरलेलं आहे. आता मेन काम राहिले. आता जायचं आम्हाला बाजारामध्ये, दोन साड्या आणायच्या आहेत महालक्ष्मी चांगल्या. आता निघालो आम्ही, रेडी झालोय फ्रेश होऊन. पाहू शकता मी पण फ्रेश झालेले आहे. आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सजावट खूप बाकी आहे, सजावटचं सामान पण आणायचं अजून. एकच झाली वाटते ना. खूपच छान वाटते डेकोरेशन. पहा, डेकोरेशनला खूप वेळ लागला मला, दोन तीन तास गेले. साडेसात आठ वाजायला लागले बघा, संध्याकाळचा वेळ आहे. थोडासा उशीर झाला पण ठीक आहे. आता होईल अर्ध्या अर्ध्या पाऊण घंट्यामध्ये सगळं क्लिअर होऊन जाईल. आता काय थोडंफार राहिलेलं आहे. एक महालक्ष्मी तर झाली क्लिअर. आता हिला साडी घालायची, मुकुटा मुखवटा ठेवायचा आहे.
पहा ज्वेलरी. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सजावटीला आम्हाला खूप खर्च आलेला आहे, हजार बाराशे पंधराशे रुपयापर्यंत खर्च आलेला आहे. कारण का आम्ही हमेशा वरून साड्या वगैरे लावतो, पण यावेळेस म्हणलं चला काही नवीन पद्धतीमध्ये डेकोरेशन करूया. थोडा खर्च आला पण ठीक आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
सागर तिचे पार्टनर नाही.
हे डोळ्याच्या पातनं दे सागर, आवरा बरं, आठ वाजले. फोकसमुळं अजून खूपच छान वाटते. हा फोकस आणलाय नवीन यावेळेस, गेल्या वेळेस नव्हता फोकस वगैरे काही. हा आमचं तिसरं वर्ष आहे महालक्ष्मी मांडण्याचं, आमचं तिसरं वर्ष आहे. यावेळेस थोडं नवीन डेकोरेशन आणले ते दे माझ्या धर ग. धर शुभांगी. हार कसा वाटतोय तुम्हाला? मोठा हार. आम- आम्ही तिरुपती बालाजीला गेलो होतो तेव्हा आणलेला हार आहे.
बालाजी तिरुपती बालाजी.
खूप छान हार आहेत हा.
सागर ते व्हाईट वाला हार दे ना.
हे दुसरा व्हाईट वाला हार दे.
नाही ते इकडं ते मोत्याचा व्हाईट वाला.
कोणता? हे का?
हा नाही नाही ते दुसरं ते ते पलीकडे.
हे हे
हा हा ती एक आहे.
धर.
अरे दोघीला दोन आहेत ना.
मला खूप आवडला होता हार, म्हणून मी घेतला. मला लगेच दोन घेतलेले आहेत, दोन महालक्ष्मीला दोन. मित्रांनो कमेंट करून सांगा कसा वाटला हार. किती मध्ये घेतले होते का?
तीनशे
तीनशे रुपयात जोडी, जोडी
हा तीनशे हा दोन.
तीनशे रुपयात दोन. इकडं खूप महाग भेटेना आपल्या इकडं. हे तिरुपती बालाजीला गेलो होतो आम्ही तेव्हा तेव्हा घेतलेले हार येते. तीनशे रुपयात दोन घेतले होते बघा. आता कामाला यायलेत, खूपच छान आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, लाईक करा प्लीज.
आणि साडी नेसवता येते का नक्की कमेंट मध्ये सांगा.
सा साडी नेसवला जमली का म्हणे कमेंटमध्ये सांगा म्हणे, पटापट कमेंट करून सांगा.
मला साडी नाही साडी नाही नेसवता येत मला थोडी.
एकदम भारी नेसवता आली.
ते कंबर कुठं आहे?
कंबरपट्टा कुठे? एक कंबरपट्टा घे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. खूप साध्या पद्धतीनं सर्व काही केलेलं आहे. कसं वाटलं सांगा. डेकोरेशन पण डेकोरेशन पण साध्याच पद्धतीनं आहे, एवढे काही खर्च नाही केला डेकोरेशनला. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्रामध्ये हा सण खूप उत्साहाने साजरा होतो. महालक्ष्मी आल्या म्हणलं की खूप छान वाटतं घरामध्ये दोन तीन दिवस. गणपती बाप्पा पण असतात, घरामध्ये उत्साहाचं वातावरण असतं, खूप छान वाटतं दोन तीन दिवस.
काय पापण्या, पातण्या
पापण्याच म्हणते.
पातण्या, डोळ्याची पातणी. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करा. काय झालं? आज सकाळपासून खूप मेहनत घेतली सर्व काही आणण्यामध्ये, सजावटीचं सामान पहिलं साफ करून घेतलं, हे पूर्ण वरती जुनं काही सामान होतं ते काढलं, पूर्ण साफ वगैरे केलं, काही नवीन आणलं थोडंफार. खूप नाजूक पद्धतीने चालू आहे सजावट, खूप नाजूक पद्धतीने चालू आहे मित्रांनो. पहा,
पहिल्या लय भारी होत्या हो.
एक लक्ष्मी दुसऱ्या लक्ष्मीला सजवती. कसं वाटतं मित्रांनो कमेंट करा.
हे पहिल्या पाटण्या अशा मस्त नाजूक होत्या.
हा हा ना,
ते थोड्याशा ना असं मोठ्या मोठ्या.
चांगले आहेत तरी पण खूप छान वाटतं. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लवकरात लवकर व्हायरल करा व्हिडिओ. सागर, सागर आवाज कमी कर, कर आवाज कमी कर. आवडला का? झालं का तू?
हा झालं माझं.
काय राहिलं आता?
आता काय पिल्लाला कपडे घालायचे.
खूप छान वाटतंय का आता?
झालं म्हटलं
एक नंबर वाटतंय आता. दोन्ही पण सजवलं ना तू आता? सजवल्यावर खूप चांगलं वाटतंय.
आता दोघी जणी तयार झाले, नटल्यात आता.
खूप छान, खूप छान. चला आता रुखवत ठेवायचंय मित्रांनो, आता रुखवत ठेवायचंय. फराळाचं फराळाचं काय काय केलं का आज? म्हणजे
आता ठेवल्याच्या नंतर कळणच काय काय केलंय, काय बनवलंय काय ते.
पण भरपूर भरपूर आयटम बनवले तू. हा, दोन तीन दिवस झालं मेहनत घ्यालीस.
या सणाला उल्हास येते असा, म्हणजे नी अशी हौस येते बनवायची फराळाचं ते.
असं का?
हा.
ठीक आहे, बघूया ना आता. मी पण नाही बघितलंय काय बनवलंय काय नाही. बघूया आपल्या यूट्यूब फॅमिली दाखवूया आपण काय बनवलंय काय नाही फराळाचं. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शुभांगीनं काय बनवलंय फराळाचं पण पाहू आपण. मी पण नाही बघितलं अजून, पण पाच सात आठ आयटम बनवलेले आहेत. लाडू वगैरे बनवले दोन तीन प्रकारचे, खूप काही बनवले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळन. झालं आता आमचं आवडलंय, आता फक्त रुखवताचं सामान ठेवायचंय.
आयफोन लावूच नाही ना
काय
ते, ॲपलचं लावून आले.
राहुल तुझ्या तुझ्या मनावर. डेकोरेशनमुळे थोडासा यावेळेस चांगलं वाटतंय मित्रांनो. आता आम्ही हमेशा साड्या वरून मकराच्या वरून साड्या टाकतो ना, त्या साड्या एवढ्या काही खास वाटत नाहीये. आता यावेळेस आम्ही डिझाईन बनवली, यावेळेस डेकोरेशन केलं थोडंफार, म्हणून खूप चांगलं वाटतंय. आईनं पण एकदम साध्या पद्धतीमध्ये साड्या महालक्ष्मीला साड्या घातल्यात. जास्त वेळ लावत नाही, दहा पंधरा मिनिटांमध्ये रेडी झालेले आहे. तुमच्या समोरच आहे.
आम्ही तुम्हाला जे काय आहे ते जे रिअल आहे तेच दाखवतोय, असं काही नाही आहे. कारण खरंच हिला दहा पंधरा मिनिटामध्ये हिनं पूर्ण सजावट केली बघा, खूप छान. कशा वाटल्या आमच्या घरच्या महालक्ष्म्या कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता आम्हाला सुरुवात करायची फराळाचे एक एक आयटम ठेवायचं. हत्ती, घोडे,
हे कशाला ठेवलं हो?
बदक. हा हे बघा घोडा गवळण पण आहे, घोडा गवळण पण ठेवायची आता पुढे. खूप काही सजावट बाकी आहे अजून. अनभर चल फराळाचं, खूप उशीर झाला, साडेआठ व्हायलेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवरलं का लवकर आवर बरं. आता काय राहिलं? रुखवत मांडायचं, रास रास वगैरे टाकायची का? खूप छान वाटतात ग. यावेळेस आपण जरा नवीनच केलं ना, त्याच्यामुळे खूप छान वाटायला लागलं. आपण गेल्या वर्षी काय केलं होतं, साड्या टाकल्या होत्या. साड्यामुळे एवढं काही खास वाटत नव्हतं, वरून साड्या टाकल्या होत्या ना आपण. यावेळेस पूर्ण हिरवा हिरव्या पानामध्ये पांढरे फुलं खूप छान वाटायला लागलेत. मित्रांनो कमेंट करून सांगा फराळाचं काय बनवलं ग? फराळाचं काय काय बनवलं?
फराळाचं भरपूर बनवलं फराळाचं.
हम्म फराळाचं पण दोन चार दिवस झालं खूप बनवलंय, मला काही माहिती नाही काय बनवलंय. आता पाहूया आपण. आता फराळाचं ठेवणार आहे ती. शुभांगी लवकर आवरणं चल ना. अजून थोडी सजावट बाकी आहे. महालक्ष्मीचं झालेलं आहे पूर्ण सजावट.
हे बघा, कोणता कलर आहे? मोरपंखी. हा,
हे मोरपंखी आहे आणि चॉकलेट चॉकलेट आहे.
हे बघा मोरपंखी साडी आहे. आम्ही दोन साड्या आणल्यात आज नवीन.
ही ही मोरपंखी आहे.
ही मोरपंखी आहे का?
हा, ही चॉकलेट
ही चॉकलेटी कलर. हा मोरपंखी कलर आहे, खूप उठून दिसतोय. अकराशे रुपयात दोन साड्या आणल्यात ह्या. हा कोणता गुलाबी आहे का?
ला चॉकलेटी.
चॉकलेटी. हा चॉकलेटी कलर आहे, खूप छान दिसायला लागले. आता पाहूया शुभांगीनं काय काय बनवलंय फराळ. महालक्ष्मीसाठी फराळाचं काय काय बनवलंय बघूया. डेकोरेशन खूप छान वाटतंय मित्रांनो. काय करते? रास टाकते. आता लेकरांना कपडे घालणं बाकी आहे. महालक्ष्मीच्या दोन लेकरं, एक मुलगा एक मुलगी, त्यांची सजावट बाकी आहे आता. त्यांना कपडे वगैरे घालायचे पिल्ल्यांना. ए, थोडा लाईट मोठा बंद कर बरं. हा मोठा लाईट नाही, हा थोडा वेळ. अगं आता लय खूप छान वाटायला लागला बघ ना. लाईटामुळं, मोठ्या लाईटामुळं फोक कॅमेऱ्यावर येऊ लागलं. खरं तर मोबाईल चांगला पाहिजे, भारी मोबाईल पाहिजे, लय क्लिअर वाटतं है ना.
हम्म.
कमेंट करून सांगा मित्रांनो कशा वाटल्या महालक्ष्म्या. दहा पंधरा मिनिटांमध्ये सजावट झालेली आहे बघा. शुभांगी फा शुभांगीने सजावट केली खूप छान.
आता राशी टाकायचा चालू आहे, रास टाकणं. काय काय राशी टाकायची? आवडलं काय? ठेवलं रुकवत सगळं
हो,
दाखव.
आणि बाकीचं राहिलेलं सकाळी काही
खूप उशीर झाला आता, नऊ वाजत आलेले आहेत, साडेआठ वाजलेत, पावणे नऊ झाले. भैयाला तर लय भारी ड्रेस घातलाय. दीदी कुठे आहे?
ते इकडे
काय बनवले फराळाचं बघू दे. लय आयटम बनवलेत ग फराळाचे,
जास्त नाही कुठं जास्त.
मग बरंच काय बनवलंय. चल बरं घ्या आता आवरून. ताई तर खूप छान दिसायला लागली. काय बरं दीदी,
दीदी, छोटी दीदी
छोटी दीदी, छोटा भैया.
नाक घासले असं.
भैयाचं थोडं नाक घासलंय का?
हम्म.
जाऊ दे आता भैयाला. तर पुढच्या वर्षी मस्त ड्रेस घेऊ आपण, भारी ड्रेस घेऊ भैया. यावेळी दीदीला घेतला, पुढच्या वर्षी भैयाला घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.